नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत एक ऐतिहासिक आणि पवित्र स्थळी, नागपूर दीक्षाभूमीवर. आजचा दिवस खूप खास आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजच्या दिवशी या ठिकाणी लाखो अनुयायासोबत बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. हा दिवस धम्मचक्र परिवर्तन दिन म्हणून संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. चला तर मग या पवित्र भूमीचा अनुभव घेऊया माझ्या कॅमेऱ्यात. दरवर्षी लाखो लोक इथे येतात, कोणी महाराष्ट्रातून, कोणी उत्तर भारतातून, तर कोणी परदेशातूनही. सर्वांच्या हृदयात एकच भावना, jaybhim. दीक्षाभूमीच्या या परिसरात आज फक्त गर्दी नाही, तर श्रद्धा, विचार आणि एकतेची ऊर्जा अनुभवता येते. धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण आलेलो नागपूरची दीक्षाभूमी येथे. धम्मचक्र परिवर्तन दिन म्हणजे फक्त स्मरण नव्हे, तर नवा विचार, नवं वचन आणि नव्या पिढीला दिलेला प्रयत्न. इथे लागलेल्या स्टॉल्सवर तुम्हाला धर्मग्रंथ, साहित्य आणि बाबासाहेबांच्या आठवणी दिसतील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो. तथागत गौतम बुद्धांचा विजय असो, विजय असो. सावित्रीबाई फुलेंचा विजय असो, विजय असो. ज्योतिबा फुलेंचा विजय असो, विजय असो. अण्णाभाऊ साठेंचा विजय असो, विजय असो. जय लहुजी, जय भीम.
इथे येणाऱ्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक दिसते. ही चमक म्हणजे बाबासाहेबांविषयीचं प्रेम आणि धम्माविषयीचा अभिमान. दीक्षाभूमी हे केवळ एक स्थळ नाही, हे समतेचं, न्यायाचं आणि मानवतेचं प्रतीक आहे. बाबासाहेबांनी सुरू केलेला प्रवास आजही लाखो लोकांना मार्गदर्शन करतो. धम्म म्हणजे शांती, धम्म म्हणजे समानता आणि हाच संदेश इथून पुन्हा पुन्हा जगाला दिला जातो.